राकेश हाटेंची मक्तेदारी चालणार नाही, चालणार नाही, राकेश हाटेंची मक्तेदारी चालणार नाही, चालणार नाही. राकेश हाटे हाय हाय, राकेश हाटे हाय हाय.
महामार्गावरील खानिवडे गावाशेजारील हेदवडे येथे वसलेल्या श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्टच्या भोंगल कारभाराविरोधात खानिवडे ग्रामस्थांनी मंदिराच्या पायथ्याशी जोरदार आंदोलन केले. महालक्ष्मी मंदिराला 200 वर्षाचा इतिहास आहे. मंदिर बांधण्यासाठी खानिवडे ग्रामस्थांनी मोठे सहकार्य केले आहे. ग्रामस्थ या मंदिरात सेवा देत आहेत. असे असूनही महालक्ष्मी मंदिर ट्रस्टवर हाटे कुटुंबियांची मक्तेदारी दिसून येत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. महालक्ष्मी मंदिर ट्रस्टचे विश्वस्त राकेश हाटे हे मनमानी पद्धतीने कारभार चालवित असून फक्त शुक्रवारी मंदिर दर्शनासाठी खुले करून दानपेटीत जमा झालेले लाखो रुपये ते घरी घेऊन जातात, असा आरोप आंदोलकांनी यावेळी केला. मंदिरात हजारो भक्तगण येतात. मंदिरात जाणारा रस्ता ट्रस्टचा सामाजिक कार्यात सहभाग होत नसून येणाऱ्या भाविकांसाठी इतर सुविधा दिल्या जात नसल्याचं ग्रामस्थांनी सांगितले. या आंदोलनात खानिवडे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच दिनेश परेड यांच्यासह विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला.
काय नेमका प्रश्न आहे आणि या संदर्भात आज तुमचं आंदोलन आहे ते नेमकं कशासाठी आहे?
आमचं आंदोलन हे या मंदिराच्या ट्रस्टीवर आहे. याने कौटुंबिक ट्रस्ट तयार करून गाववाल्यांना कोणालाही विश्वासात न घेता या मंदिरावर मक्तेदारी केलेली आहे आणि मंदिरातून येणारा संपूर्ण दान, सोना, चांदी, पैसा हा संध्याकाळ झाली की मंदिर लॉक करून त्याच्या घरी घेऊन जातो. त्या पैशाचा ना कुठला हिशोब आहे, ना कुठल्याही प्रकारचा सामाजिक कार्यामध्ये त्याचा हात आहे. या गावासाठी त्याने एक पाण्याचा नळसुद्धा लावलेला नाही आहे. अशा व्यक्तीला ह्या मंदिरात राहण्याचा अधिकार कोणी दिला आहे? हा माणूस वसईवरून येऊन कधी येतो, कधी मंदिर ओपन करतो, कधी लॉक करून जातो. येणाऱ्या श्रद्धाळूंचे हाल होतात. 1 तारखेला पालघर जिल्ह्यामधून आलेले एवढे श्रद्धाळू मंदिर बंद असल्याकारणाने पायरीच्या मार्गावरूनच परत गेले. अशा या राकेश हाटेला आमचा पूर्णपणे विरोध आहे.
हे मंदिर गावाचं आहे की एकाची पर्सनल प्रॉपर्टी आहे?
हे मंदिर हे 200 वर्षापासून या गावाचंच आहे. या मंदिरासाठी याचे आजोबा, राकेश हाटेचे आजोबा हे पुजारी म्हणून येत होते. त्याच्यानंतर ह्याचे बाबा यायला लागले आणि आज हा स्वतःची कौटुंबिक ट्रस्ट तयार करून या मंदिरावर राज्य गाजवतोय, हुकुमशाही करतोय. हे कितपत आम्ही सहन करणार?
आज आपण बघत असाल की आपल्या माझ्या ग्रुप ग्रामपंचायत खानिवडे, या खानिवडे अंतर्गत हेदवडे गावातील आपलं हे महालक्ष्मी मंदिर, या मंदिराच्या या बाहेरच्या परिसरात आज एक तरुण वर्ग तुम्हाला दिसत असेल, एक कुठे काय होईना काहीतरी चुकीचं होतंय या कारणासाठी एक आंदोलन करण्यासाठी इथे एकत्र जमले आहात. आज तुम्ही बघत असाल की आंदोलन करण्याची आज गरज का पडली असेल. आज तुम्ही कोणत्याही भाविकाला प्रश्न विचारला तर आमच्या गावची लोकं कशी आहेत, आज हा तुम्हाला पूर्ण याची माहिती असेल की आवक कशी वाढलेली आहे, आज या मंदिराकडे येणारे लोकं किती वाढलेले आहेत. त्याचं कारण असं की येथील जी लोकं आहेत आमची ती चांगली आणि त्यांचं बोलणं चालणं चांगलं या पद्धतीची लोकं असल्याकारणाने आज इथे मोठ्या प्रमाणे लोकांचं ये जा वाढलेलं आहे. परंतु आपण बघत असाल की इथे भरभराट झाली आहे ती फक्त फक्त या आपल्या मंदिराची. मंदिरात जे जसं या आंदोलनकर्त्याकडून सांगितलं जातं आहे की हुकुमशाही पद्धत चालू आहे, ग्रामपंचायतीमार्फत यांना भरपूर नोटिसा, त्याच्यानंतर भ्रमणध्वनीद्वारे त्यांना कळविण्यातही आलं की तुम्ही इथे येणारे भाविक यांच्यामार्फत जो काही दानधर्म होतोय तो कुठेतरी सत्कार्यासाठी पण लागला पाहिजे, आपला त्यासाठी योगदान लागलं पाहिजे. परंतु असं कुठल्याही प्रकारचं यांच्याकडून कार्य होत नाही. आज आपण पूर्ण हा गाव बघाल तर मंदिराची भरभराट तुम्हाला दिसेल, परंतु अख्ख्या गावाची दशाच तशी. आणि आमची एकच मागणी आहे, मी सरपंच दिनेश परेट, माझी पूर्ण ग्रामपंचायत कमिटी या पूर्ण गावकऱ्यांसोबत आहे. आज आम्ही तुमच्या समोर हेच सांगू इच्छितो की आम्ही भरपूर प्रयत्न केलेले आहेत, चांगल्या मार्गाने सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठल्याही प्रकारची या मंदिर प्रशासनाकडून आम्हाला दाद दिली जात नाही आहे. तर याचा उद्रेक होऊ नये यासाठी त्यांनी तात्काळ जी काय असेल ती याच्यावर दखलंदाजी घेतली पाहिजे. गावकऱ्यांची एकच मागणी आहे, हे मंदिर वर्षानुवर्ष जे 200 वर्षापूर्वी येथील गावकऱ्यांचं स्थानिकांचं आहे, स्थानिक येथील जे आमचे लोक आहेत त्यांना येथे सामील करून त्यांच्यामार्फत जो काही इथे कारभार चालला जातो तो इथे हाताळला पाहिजे.
रोजचं मंदिर चालू असावं आणि गावातली माणसं त्यांनी मंदिरात कामाला ठेवावी, ट्रस्टीवर घ्यावी. आणि जर तुम्ही काय कार्यक्रम मंदिरात करत असाल तर गाववाल्यांचा विचार घ्यावा. तो ते विचार घेत नाहीत, त्यांच्याच मर्जीने करतात.
प्लस त्यांचं कसं आहे,
मंदिर उभारण्यासाठी सार्वजनिक वर्गणी गोळा केली, गावकऱ्यांनी पण मदत केली.
हो,
हो केली आहे ना.
आता या मंदिराची भरभराट होत असताना मंदिराकडून असा सार्वजनिक कामासाठी कोणता निधी दिला जातो का शाळेसाठी?
गावकऱ्यांनी पण केली.
नाही, स्वतःहून तो देत नाही, मागायला गेलो तर त्याच्या पण त्याचे मनमानी असते.
नाही नाही नाही, काहीच नाही. जर कधी आमच्या गावात गौरी गणपती असले तर वर्गणी मागतात मुले, मागितले तर तो बोलतात का खंडणी मागता तुम्ही.
खंडणी असा सांगतो तो डायरेक्ट.
मग आम्ही कसे जाणार मंदिरात?
मंदिरात आम्ही मागायला जातच नाही.
दर्शनाला पण जायला आम्हाला धक्का वाटतो.
प्लस त्यांच्या बाबा होते ना तेव्हा आपला वर्षाचा प्रोग्राम व्हायचा यात्रा म्हणून, त्यावेळेला ते सगळे रोषणाई करायचे, प्रत्येक गाव घराघराला मिठाई द्यायचे, नारळ द्यायचे. हा प्रकार हा करतच नाही, त्यांनी ते बंदच केलं.
साधं मंदिरसुद्धा सजवत नाही.
साधं मंदिराला आरास काहीच नाही, आरास असा काहीच नाही मंदिराला.
एकंदरीत पर्सनल प्रॉपर्टी असल्यासारखं
हां हां, बस बस, हुकुमशाहीसारखं झालं आहे.
हुकुमशाही आहे त्यांची.
आणि सणाला पण मंदिर उघडं ठेवतात ते पण आम्हाला माहिती नसतं.
आता बघा, गुढीपाडवासारखा सण असतो, महालक्ष्मी मंदिर आपलं लक्ष्मीपूजन असतं.
ते तर काहीच माहीत नाही. मंदिरात काय करतात काय नाही ते तर काहीच माहीत.
आता 1 जानेवारीला पण मंदिर आम्हाला माहीत नव्हतं उघडं आहे की नाही. ज्याने याला म्हणजे त्याच्या मेन मेन माणसांना फोन केले, ते आले तिथे, पण गाववाल्यांनी काहीच तयारी केली नव्हती फुलं वगैरे आणायची.
आणि गावात.
आम्हाला आमचं म्हणणं काय आहे, ते शुक्रवार रूढी आहे, रूढ परंपरा चालू आहे ना, शुक्रवारीच मंदिर उघडं राहू दे, हरकत नाही, पण 7 दिवस बत्ती लागली पाहिजे मंदिरात. आता हा शुक्रवारी येतो की नाही, शुक्रवारी हा येतो, मग तसाच एक माणूस इतर दिवशी पण पाठव ना.
इतर दिवशी मंदिर बंद असते का?
बंद असतं पूर्ण, लोक येतात गेटमधनं परत जातात.
असा काय नियम नाही आहे.